शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका.
बदलापूर येथील चिमुरड्यावरती झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ तासगाव शहरामध्ये आज महाविकास आघाडीच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून शिवतीर्थापर्यंत निषेधच्या घोषणा देत राग व्यक्त करण्यात आलाय. यावेळी महाविकास आघाडीच्या वतीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख माननीय प्रदीप माने पाटील आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष तालुका अध्यक्ष माननीय विश्वास पाटील यांनी बदलापूरमधील घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त केलाय. गृहमंत्री फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. शिवाय आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्याचबरोबर या पुढच्या काळात महिलांच्या वरील अत्याचार होऊ नये यासाठी सर्व नागरिकांनी प्रशासनानं दक्षता घेतली पाहिजे असं सांगण्यात आलंय. यावेळी प्रदीप माने पाटील, विश्वास पाटील, विशाल चंदूरकर, गजानन खुजट, अमोल शिंदे, विशाल शिंदे, अर्जुन थोरात, पूरन मलमे, तानाजी पाटील, छायाताई पाटील, विलास जमदाडे, स्वप्नील जाधव, अभिजित पाटील, दिलीप कोळीगुडे, अजित जाधव, दत्ता आवळे, अमोल पाटील इत्यादी सर्व नागरिक उपस्थित होते. S K news Marathi, Tasgaon.